नमस्कार मित्रांनो, मोदी सरकारला शंभर दिवस होत असताना चर्चा होती की तिसऱ्या टर्ममध्ये मोदींचं सरकार धाडसी निर्णय घेऊ शकणार नाही, कारण हे आघाडीचं सरकार आहे आणि त्यामुळे जे काही वायदे नरेंद्र मोदींनी निवडणुकांपूर्वी केले होते की तिसऱ्या टर्ममध्ये मंदिराचा कळस चढवायचा आहे, म्हणजे पहिल्या टर्ममध्ये जमीन खड्डा खणला, दुसऱ्या टर्ममध्ये पायाभरणी केली आणि तिसऱ्या टर्ममध्ये मंदिर बांधून पूर्ण होणार आहे, एवढ्या मोठ्या सुधारणा करण्यात येणार आहेत. पण भाजपाला दोनशे चाळीस जागा मिळाल्यावर असं वाटायला लागलं की बहुतेक पुढची पाच वर्ष ढकलगाडी करण्यातच जाणार आहेत, आघाडीतल्या मित्रपक्षांची मनधरणी करण्यात जाणार आहेत, त्यांच्या कलाकलांनी घेताना. आणि सुरुवातीला काही निर्णय मागे घ्यावे लागले, त्याच्यामुळे या चर्चेला खूप बळ मिळालं होतं. पण आज केंद्रीय मंत्रिमंडळाने रामनाथ कोविंद जे भारताचे माजी राष्ट्रपती होते त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमला गेलेला अहवाल जो राष्ट्रपतींना म्हणजे द्रौपदी मुर्मूंना सादर करण्यात आला होता, म्हणजे सरकारला सादर करण्यात आला होता, तो अहवाल केंद्र सरकारने स्वीकारलेला आहे. याचा अर्थ आता एक देश एक निवडणुका च्या दृष्टीने वाटचाल सुरू झालेली आहे. अजून या निवडणुका होणार का नाही आत्ता सांगता येत नाही, पण आज नेमकं काय झालं ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे, त्यामुळे काळजीपूर्वक ऐका. या आजच्या निर्णयामुळे आता ही वाटचाल सुरू झालेली आहे. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली नेमल्या गेलेल्या आयोगाला असं वाटतं की जर एक देश एक निवडणुका घ्यायच्या असतील तर देशामध्ये पंधरा घटना दुरुस्त्या आणि दोन नवीन कायदे करावे लागतील. यातल्या घटना दुरुस्त्या आहेत त्या करताना तुम्हाला आवश्यक ते बहुमत, दोन तृतीयांश बहुमतांनी हे कायदे पास करणं, पारित करणं आवश्यक आहे. आता हे कायदे कशाच्या संदर्भात असतील तर ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. पहिला कायदा आहे, कारण जर दोन हजार एकोणतीसपासून हे करायचं तर अनेक विधानसभांना मुदतपूर्व विसर्जित करावं लागेल. उदाहरणार्थ महाराष्ट्रातल्या विधानसभेने तेव्हा साडेचार वर्षाचा कालावधी पूर्ण केला असेल, उत्तर प्रदेशच्या विधानसभेने तेव्हा दोनच वर्षांचा कालावधी पूर्ण केला असेल.
जर मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये निवडणुका झाल्या, त्या होतील की नाही माहिती नाही, पण जर झाल्या तर त्या विधानसभा अवघ्या चार पाच महिन्यात बरखास्त कराव्या लागणार आहेत. आणि त्याच्यामुळे अशा सगळ्या गोष्टी करायच्या तर संसदेला तशा प्रकारचे अधिकार देणारा कायदा करावा लागेल. हा कायदा करायचा तर राज्य सरकारच्या संमतीची गरज पडणार नाही आणि त्याच्यासाठी जे घटना दुरुस्ती आहेत वेगवेगळ्या त्या कराव्या लागणार आहेत. दुसरा जो कायदा करावा लागणार आहे तो स्थानिक निवडणुका, पंचायती राज निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका. कोविंद समितीने असं सुचवलेलं आहे की देशात एकाच वेळेला निवडणुका घेणं शक्य आहे, पण या निवडणुका दोन टप्प्यात घेण्यात याव्या. पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभेच्या तसेच सगळ्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडतील आणि त्याच्यानंतर अवघ्या शंभर दिवसात म्हणजे तीन महिन्यात महापालिकांच्या, पंचायतीच्या, ग्रामपंचायतीच्या, नगरपरिषदांच्या या ज्या स्थानिक निवडणुका आहेत त्या सगळ्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे अवघ्या शंभर दिवसांनी पार पडेल. आता याच्यामध्ये विधानसभेची आणि लोकसभेची टर्म ही पाच वर्षांची असेल. आता कसं होतं की समजा आता एखादं सरकार पडलं, म्हणजे सरकार पडलं आणि विधिमंडळ विधानसभा विसर्जित करण्यात आली, तर जे नवीन सरकार येतं त्याचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. म्हणजे समजा उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं पण एकनाथ शिंदेंचं सरकार येऊ शकलं नसतं, सरकार पाडायला सगळे एकत्र आले असते, पण सरकार बनवायला जर भाजप आणि शिवसेना युती झाली नसती तर मग महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका दोन हजार बावीस साली झाल्या असत्या. त्या जर झाल्या असत्या तर त्या निवडणुका आता दोन हजार सत्तावीस साली पुढच्या निवडणुका झाल्या असत्या. या नवीन प्रस्तावित अहवालानुसार म्हणजे अहवालाचे कायद्यात रूपांतर होणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी बरीच अजून मजल मारणं आवश्यक आहे, पण हा जो प्रस्तावित मार्ग आहे त्याच्यानुसार समजा एखादं सरकार बहुमताच्या अभावी पडलं आणि विधानसभा विसर्जित करावी लागली तर निवडणुका होतील का? तर निवडणुका होतील, पण त्या निवडणुकांमध्ये अस्तित्वात येणाऱ्या विधानसभेची मुदत फक्त मर्यादित स्वरूपाची असेल. म्हणजे एका विधानसभेने समजा अडीच वर्षाचा कालावधी, तीन वर्षाचा कालावधी झाल्यावर ते सरकार पडलं, नवीन सरकार कोणी बनवू शकलं नाही, विधानसभा विसर्जित करण्यात आली, तर जे नवीन निवडणुकांनंतर जे सरकार येईल त्याची मुदत अवघी दोन वर्षाची असेल, कारण पुन्हा जेव्हा वन नेशन वन इलेक्शन होतील तेव्हा या निवडणुका पार पडतील.
आणि हे करायचं तर स्थानिक निवडणुकांमध्येही मोठ्या प्रमाणावर बदल करावे लागतील. मतदार यादी, संपूर्ण देशाची एक मतदार यादी करावी लागेल. आत्तापर्यंत आपल्याला माहिती आहे मतदार यादी ही राज्य पातळीवर असते, स्थानिक पातळीवर असते. त्यामुळे अनेक लोक असे असतात की ज्यांची नावं उत्तर प्रदेशमधल्याही मतदार यादीत असतात आणि महाराष्ट्रातल्याही यादीत असतात, बंगालच्याही यादीत असतात, महाराष्ट्राच्याही असतात किंवा दिल्लीच्याही यादीत असतात आणि ओडिशाच्याही यादीत असतात. तर या सगळ्या याद्यांचं सुसूत्रीकरण करून एक देश एक मतदार यादी बनवावी लागेल. ती जर बनली की मग एकाच वेळेला निवडणुका घेणं शक्य होईल, पण त्याच्यासाठीही वेगळा कायदा करावा लागेल. आता हा कायदा करायचा तर त्याच्यासाठी दोन तृतीयांश बहुमत आवश्यक आहे. या समितीचं म्हणणं आहे, जेव्हा त्यांनी वेगवेगळ्या राजकीय पक्षांना विचारलं की तुमचा धोरण म्हणून एक देश एक निवडणुका या धोरणाला पाठिंबा आहे का, तर चांगली गोष्ट म्हणजे देशातल्या बहुसंख्य राजकीय पक्षांना या धोरणाला पाठिंबा आहे. तेलुगू देसमनी याच्याबद्दल मत व्यक्त केलं नव्हतं, पण आता त्यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. पण फक्त पंधरा पक्षांचा विरोध आहे आणि या पंधरा पक्षांपैकी फक्त पाच पक्षांची कुठल्या ना कुठल्या तरी राज्यात त्यांच्या नेतृत्वात सरकार आहे. काँग्रेसचा याला विरोध आहे आणि आणखीन काही महत्त्वाचे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचा विरोध आहे, पण एन डी एमध्ये नसलेल्या प्रादेशिक पक्षांचाही धोरण म्हणून याला पाठिंबा आहे. याच्यामध्ये अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष आहे, नितीश कुमार आहेत, शिरोमणी अकाली दल आहे, अनेक पक्ष आहेत. म्हणून म्हटलं की आणि मला असं वाटतं की आता काँग्रेसनी पण हटवादीपणा करणं सोडून या धोरणाला पाठिंबा द्यावा. जेव्हा नरेंद्र मोदींनी एक देश एक निवडणुका चा नारा दिला तेव्हा विरोधी पक्षांच्यापैकी अनेकांनी त्याला विरोध केला. याचं कारण त्यांना भीती वाटत होती की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या तर भाजपा डोळे मिटून त्या निवडणुका जिंकू शकतो. आणि हे खरं होतं. दोन हजार चौदा सालानंतर पुढच्या तीन चार वर्षात अनेक राज्यांमध्ये भाजपा नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढली आणि सहजपणे भाजपाचा विजय झाला. अशाही राज्यांमध्ये जिथे भाजपा, अगदी महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, महाराष्ट्रात एकशे बावीस जागा दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींच्या नावावर मिळाल्या, तेव्हा राज्यातलं नेतृत्व कोण याचा पत्ता नव्हता, नेतृत्व पुढेही आलं नव्हतं. आणि त्यामुळे विरोधी पक्षांनी अशी भूमिका घेतली की मोदींच्या नेतृत्वाखाली जर सगळ्या निवडणुका झाल्या तर आपली काही विजयाची शाश्वतीच नाही. पण आता ती जी शंका आहे ती पण आता दूर झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला दोनशे चाळीस जागा मिळालेल्या आहेत. त्याच्याही आधी वेगवेगळ्या ठिकाणी मग दिल्लीच्या विधानसभा असतील, बंगालमधल्या विधानसभा असतील, अनेक ठिकाणी असं स्पष्ट झालंय की जिथे राज्यामध्ये स्थानिक नेतृत्व तगडं आहे तिथे जरी भाजपाकडे मोदींचा चेहरा असला पण जर स्थानिक चेहरा नसेल तर भाजपाला यश मिळतंच असं नाही. आणि त्यामुळे सुरुवातीला काही नरेंद्र मोदींनी डावीकडे जा म्हटलं की हे लोक उजवीकडे जाणार. नरेंद्र मोदींनी सांगितलं की न्हाणी घरात आंघोळ करा तर हे म्हणणार आम्ही संडासात आंघोळ करू, कारण मोदी म्हणाले इकडे जा की आम्ही तिकडे जाणार, हेच यांचं धोरण होतं. आणि त्याच्यामुळे स्वतःचं कितीही नुकसान झालं तरी चालेल, पण आम्ही ते नुकसान करून घेऊ, आम्ही आमचं स्वतःचं नाक कापून घेऊ, पण मोदींना अपशकून करू. आणि याच्यामध्ये देशाचं किती नुकसान होतं हे लक्षात घ्या. खरं तर कुठल्याही राजकीय पक्षाला एक देश एक निवडणुका हे तत्व मानवण्यासारखं आहे, कारण निवडणुकांच्या प्रचारात जो खर्च होतो, आता राहुल गांधींचं बघा, पंचवीस पन्नास वेळा त्यांना देश सोडून कुठल्या तरी कॉन्फरन्सला जावं लागतं, कुठले तरी विद्यापीठ त्यांना बोलवतं. जर एकदाच सगळ्या निवडणुका झाल्या तर चार साडेचार वर्ष भरपूर वेळ आहे ना परदेशात जायला, वेगळ्या विद्यापीठात भेटायला, आणखीन कोणाला भेटायला, चर्चा करायला. आणि त्यामुळे खरं तर सगळ्यांसाठीच, ज्यांना लंडनच्या थंडगार हवेत सुट्टीसाठी जायचं आहे त्यांना पण सारखी निवडणुकांची कटकट, आणि त्याही निवडणुका नेमक्या मे महिन्यात येतात जेव्हा लंडनला जायचं असतं. आणि त्यामुळे खरं तर एक देश एक निवडणुका झाल्या तर सगळ्यांसाठीच ते चांगली गोष्ट असेल, कारण निवडणुका म्हणजे थट्टेचा भाग दूर ठेवा, कुठल्याही राजकीय पक्षासाठी आणि नेत्यांसाठी निवडणुका हे थकवणारं साधन असतं. मी स्वतः एक वर्ष निवडणूक कार्यालयात काम केलेलं आहे आणि खूप प्रेशर असतं, म्हणजे एकही दिवस सुट्टी न घेता रोज काम करायचं, रोजचे बारा तास चौदा तास, ती मजा पण असते, पण प्रेशर एवढं असतं की माणसाला अकाली वृद्धत्व त्याच्यामुळे येण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, याच्यातनं जो खर्च होतो ही वस्तुस्थिती आहे की हा जो देशातला काळा पैसा आहे त्या काळ्या पैसा एवढ्या मोठ्या प्रमाणावर, म्हणजे संपूर्ण भ्रष्टाचार मुक्त कोणताही देश असू शकत नाही. अगदी अमेरिकेत, अगदी युरोपातल्या स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीजमध्ये थोडाफार भ्रष्टाचार राहायचे, पण जो काळा पैसा मोठ्या प्रमाणावर जनरेट होतो, तयार होतो, हा निवडणुकांच्यासाठी तयार होतो, कारण निवडणुका लढण्यासाठी, जिंकण्यासाठी मग पक्षाला दोन रुपये हवेत तर चार कमाव, नेत्याला पाच रुपये हवे असेल तर दहा कमाव, खोके पोचवायचे, पेट्या पोचवायचे, तळघर भरायचं, सगळ्या गोष्टींसाठी पैसे लागतात. आणि त्याच्यामुळे राजकीय भ्रष्टाचार जरी गरज नसली तरी एक आटोक्याबाहेर तो कायम जातो. तिसरी गोष्ट आहे की धोरणात्मक निर्णय, देशहिताचे निर्णय घेता येत नाही, कारण कुठलाही निर्णय घेतला आणि त्याला मोदी सरकारही अपवाद नाही. हे आत्ता सगळे जे शेतकऱ्यांच्या हिताचे, आता आज आदिवासींच्या हिताचे मोठे निर्णय घेतले, त्याच्याबद्दल खरं तर स्वतंत्र व्हिडिओ करण्यासारखं आहे. पण शेवटी हे निकालही, हे निर्णयही कुठेतरी निवडणुका बसलेल्या फटक्यांनंतर घेतलेले आहेत.
आणि जेव्हा निवडणुका दर सहा महिन्यांनी, दर वर्षांनी, दर दोन वर्षांनी असतील तेव्हा कोणत्याच प्रकारचे धाडसी निर्णय घेता येत नाहीत. असे धाडसी निर्णय घेणं देशाच्या हितासाठी आवश्यक असतं आणि त्यामुळे या सगळ्या अंगांनी एक देश एक निवडणुका आवश्यक आहे. अमेरिकेमध्ये चार वर्षांनी अध्यक्ष निवडणूक होते, दोन वर्षांनी हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे त्यांचं प्रतिनिधीगृह आहे, त्यांची लोकसभा थोडक्यात म्हणता येईल, त्याचं निवडणुका होतात. आणि त्यामुळे अमेरिकेतही सातत्याने अमेरिकेतही अशी तक्रार केली जाते की या निवडणुकांच्या सगळ्या सायकलमध्ये अमेरिकेचा विकास मागे पडतो, चीन अमेरिकेला मागे टाकणार आहे, कारण अमेरिकेत खूप जास्त निवडणुका होत असतात. आणि जशा संसदीय निवडणुका असतात तशा राज्या राज्याच्या निवडणुका, त्या राज्यांच्या निवडणुकांच्या आधी पक्षांतर्गत निवडणुका, आणि त्यामुळे याच्यावर चाप लावणं आवश्यक आहे. नरेंद्र मोदींनी या सगळ्याची घोषणा केली होती तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की याच्यामध्ये राजकीय स्वार्थ असेल, पण आता हे स्पष्ट होतंय की एक देश एक निवडणुका देशासाठी आवश्यक आहे. नाही तर बघा, जर एक देश एक निवडणुका झाल्या असत्या आणि जर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये भाजपाला लोकसभेत जेवढा फटका बसला असता तेवढा फटका विधानसभेतही बसला असता तर काय परिस्थिती निर्माण झाली असती. आणि त्यामुळे हे असं नाही आहे की भाजप स्वतःच्या हितासाठी हा निर्णय देशावर लादतोय. एक देश एक निवडणुका काळाची गरज आहे. मोदी सरकार ते करण्यासाठी पावलं टाकत आहे, ही आश्वासक गोष्ट आहे. आता बाकीच्या विरोधी पक्षांनी ज्यांचा याला विरोध आहे त्यांनी समंजसपणा दाखवावा आणि देशासाठी मोदी सरकारला साथ द्यावी, एवढीच अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा एम एच फोर्टी एट.